ताई, झालं का बघा. हे काय झालं ना?
गट्टू.
बघा.
मस्त झालं.
आता काय करू? हो.
इथे छान असे उकडीचे मोदक.
बाप्पाला खूप आवडतात. नाही ताई, नाही येते. हे बघा ताई, नाही बघू बरं. ताईंचा हाताचा घ्या. हा, मला एवढं भारी नाही.
इथे कॉम्पिटिशन चालू आहे दोघांचं, कोण चांगलं बेस्ट बनवतं.
ताईंचा छान येईल. मी हे सेकंड टाइम आहे माझी बनवायची. मग ताईंचा आणि माझा. हा, छान आला, एकदम मस्त.
एकदम भारी.
चमच्याने मी पण पाडू का कळ्या?
हॅलो.
याला द्या ना मला कळ्या पाडून.
याच्यात ठेवू का?
हा, ठेवा. असे ना.
हा. बोला. ए, भांडता कशाला रे?
हा माझा मोदक आहे. हे विवरचं थोडं काढून टाक. ठेवा दोघं सोबत. हे बघा ताई, हा मी बनवलाय, हा पिंकी ताईंनी बनवलेला आहे. हा मी बनवलेला आहे, हा पिंकी ताईंनी बनवलेला आहे. ते डेली व्हिडिओ रहता है.
मैंने देखा नहीं का?
नहीं, मेरे बिल्डिंग ऑलमोस्ट लोगों को पता नहीं है. 20,000 सब्सक्राइबर है मेरे.
अखंड अखंड.
हाँ. हाँ, रूम नंबर के हिसाब से. इकडे तुम्ही मोदक बघू शकतात, किती छान दिसत आहेत, खूप सुंदर झालेत. आणि आता त्याला हे स्टीमला लावून देते. तर बाप्पासाठी असे छान मस्त उकडीचे मोदक तयार आहेत. आणि तिकडे केळीचं पान मी सेट केलं आहे. आणि आता केळीच्या पानावरती छान हा नैवेद्य दाखवेल. ताईंना सांगते नैवेद्य दाखवायला. दादा ताई, बाप्पाला नैवेद्य.
तर असे बाप्पाला छानसे मोदक ताईंनी बनवलेले आहे आणि आता माझा बाप्पा छान खुश झालेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता, माझ्या बाप्पाचे डोळे बघा तुम्ही, डोळे असं वाटतं आपल्याकडेच बघतो म्हणून बाप्पा. हा मोदक
तू डबल स्टीम केले ना.
आमच्या गायकवाड फॅमिलीचे जावई बापू हे माझ्या पहिल्यांदा घरी आलेले आहेत. मग जो आपल्या जावयांचा मान असतो तो द्यावा लागतो आपल्याला. आणि ताई
एकच होतं काय?
आणि आता पिंकीताई निघताय थोड्या वेळातच. त्यांना म्हटलं आरतीला थांबा, पण आता तुम्हाला माहिती आहे जिथे जिथे 1.5 दिवसाचे बाप्पा आहेत सगळीकडे जाणं गरजेचं आहे, कारण वर्किंग लोक म्हणजे जे वर्किंग आहेत त्यांना आजचाच दिवस सुट्टी आहे, उद्या परत ऑफिस जॉईन करायचं आहे. त्यामुळे मग काय वन डे मध्ये जेवढ्या ठिकाणी कव्हर करता येईल तेवढा प्रयत्न करतात सगळेजण जिकडे जिकडे दर्शनाला जात असतील तिकडे, कारण उद्या सर्वांच्या ऑफिस कामं या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून मग ते बोलतात की नाही आम्ही निघतो, पण मग जेवण वगैरे झालं आणि आता निघतायत ते. तर ताई आणि दादा निघालेले आहेत. ताई बाय करा. <laughs> ठीक आहे, लवकरच आता परत आपण भेटूया, नेक्स्ट ट्रिप करूया कुठेतरी. हा ठीक आहे, चला बाय. तर ताईंचा हळदी कुंकू करून घेते.
नाही हो, परत फेड काय नाही, आपल्याकडे तर करावंच लागतं ना.
करा बांधकाम बांधकाम करायला.
त्याचा सगळ्यात मोठा बाप्पा आहे.
अरे हा, झालं का?
झालं. पेढा नाही, पेढा पण चार. तर मंडळी, आता संध्याकाळच्या आरतीची वेळ आहे. संध्याकाळच्या नैवेद्यामध्ये मी मोदक बनवले, जे तुम्हाला ऑलरेडी दाखवलेलं आहे. आणि आता आरती करणार आहोत आणि ताई आणि दादांच्या हातात आपल्या बाप्पाची संध्याकाळची आरती होईल असं. तर चला, आता आरतीला सुरुवात करते मी. आरती आता झालेली आहे संध्याकाळची आणि मी शूट नाही केलं आरतीचं, कारण मग आरविश थोडं रडत होता, त्याला मी घेतलं होतं आणि विशाल आरती करत होते. बाकी तर आता आरतीचा जो मान होता मोठ्या ताईंना आणि दादांना होता असं. तर बाबर काकी आलेले आहेत बाप्पाच्या दर्शनासाठी. तर इकडे आहेत काकी आणि काकींची सुनबाई म्हणजे आपल्या चित्रावाहिनी, पोरं पण आली आहेत. आणि अजून पण आपले युट्यूब फॅमिली, सॉरी, अजून पण आपले सोसायटीचे जे मेंबर्स आहेत ते येतील हळूहळू. तुम्हाला मी लास्ट टाइम पण सांगितलेलं की रात्री 12 वाजेपर्यंत पण आपल्या बाप्पाच्या दर्शनाला सगळे येत चालू असतात असं. तर जे आहे पुढे ते तुम्हाला शूट करून दाखवते. तर मंडळी, रात्रीचे आता 9:30 झालेत आणि आता आमचं जेवण वगैरे सगळं झालं. ताई, दादा आणि मुली निघालेल्या आहेत आता घरी जाण्यासाठी असं ना ताई. त्यांचा दूरचा प्रवास, ॲक्च्युली कल्याणला जायचं आहे त्यांना, पण मी म्हटलं होतं आरती आणि जेवण करून जा, तसंच म्हणजे तसं जाऊ देणार नाही मी सांगितलं होतं त्यांना. तर मग जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि आता 9:30 झाले असं. कसं वाटलं?
मस्त वाटलं.
आ?
जेवण पण खूप छान झालं. मस्त, सगळं मस्त झालं.
हा ना? हा ना, ठीक आहे, चालेल.
खूप छान वाटलं येऊन.
हो ना, मग बाय.
हा, व्हिडिओ मध्ये बाय करणार तुला, आपण उद्या बघू मग.
बाय बाय.
बाय.
ठीक आहे, चला. हो.
इथे पाहू शकता दोघं दिदी आलेले दर्शनाला. <laughs>
आणि कुणाच्या दीदी ते पण सांगा ना.
हे आपले प्रियंका, जे प्रियंका ताई आहे ना, त्यांच्या मुली आहे.
आपण त्यांच्याकडे नेहमी ऑर्डर देत असतो.
नेहमी आम्ही जिथे ऑर्डर देतो ना राईस वगैरे, जेव्हा आम्हाला लागलं काय फास्ट फूड लागलं, वडापाव वगैरे खूप छान बनवतात.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ, फोटो नाही. तर मंडळी, रात्रीचे वाजले 2 आणि आत्ता माझं घरातलं सगळं आवरलं. ॲक्च्युली 12:30पर्यंत बाप्पाच्या दर्शनाला सगळे चालू होते आणि मग 12:30 नंतर मग कोणी नाही आलं दर्शनासाठी असं. पण मग आवरायला थोडा उशीर झाला, 12:30 वाजले तर आता, सॉरी, 2 वाजलेत रात्रीचे आत्ता. आणि आता झोपेल, थोडं आराम करेल पण एक आनंद आहे की सगळेजण येतात, ते जेवण करून जातात, सगळे प्रसाद घेतात बाप्पाचा, ते एक समाधान आहे. थकल्यासारखं होतं आहे पण मजा येणार आहे. उद्या पण धमाल येणार आहे. आणि हो, माझा आवाज थोडा बसलेला आहे. मला म्हणजे तुम्ही बघितलं मी गर्जना वगैरे भरपूर दिल्या, त्यामुळे माझा आवाज बसलेला आहे असं. पण उद्या आपले यूट्यूब फॅमिली मेंबर पण येणार आहेत. शिवाय कल्याणीताई आहेत, सुरेखा मावशी आहेत, हे सगळ्याजणी येतील उद्या बाप्पाच्या दर्शनासाठी. आणि विशेष म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये आमचे नगरसेवक आहेत, ते येतील बाप्पाच्या दर्शनाला, ते पण तुम्हाला दाखवेल मी. त्या पण सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेल. ॲक्च्युली हा व्हिडिओ तर मग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.